संतांच्या दरबारी जनतेसोबत राजे महाराजे नतमस्तक होतात, हे ऐतिहासिक काळापासून चालत आहे. जागृत देवस्थान आर्णीचे सुफी संत बाबा कंबलपोश यांचा भव्य दिव्य उर्स सोहळा सध्या सुरू आहे. लाखोंच्या संख्येत भाविक भक्त लाभ घेत आहेत. देशाचे केंद्रीय गृहमंत्री आणि आर्णी चंद्रपूर लोकसभेचे खासदार हंसराज अहिर तसेच आर्णी विधानसभेचे आमदार राजू तोडसाम यांनी आर्णी उर्सला भेट देऊन बाबांचे समाधीचं दर्शन घेतलं आणि भाविकांच्या भेट घेऊन सुद्धा त्यांना शुभेच्छा दिल्या.
आर्णी येथे बाबा कंबलपोश उरूस सोहळा सुरू असून या उरूस निमित्त या ठिकाणी 5 दिवस महाराष्ट्रातून 15 ते 20 लाख भाविक येत असून या ठिकाणी दर्शनाचा आणि उरूसचा लाभ घेतात. 8 फेब्रुवारी रोजी देशाचे केंद्रीय गृहमंत्री हंसराज अहिर आणि आमदार राजू तोडसाम यांनी आर्णी उरूसला भेट दिली आणि दर्शन घेऊन भाविकांसोबत संवाद साधला. दरम्यान दर्गा कमिटीचे रियाज बेग यांनी मंत्र्यांचा आणि आमदारांचा शाल, शिरणी आणि पुष्पहार देऊन सन्मान केला. यावेळी त्यांच्यासोबत भाजपा जिल्हाध्यक्ष राजू डांगे आणि पक्षाचे इतर पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी केंद्रीय मंत्री अहिर यांनी NTV news मराठीशी बोलताना उत्कृष्ट नियोजनाबाबत उरूस कमिटीची प्रशंसा केली आणि या उरूस सोहळ्यानिमित्त जनतेला शुभेच्छा दिल्या.
बाबा कमलपोश उर्स निमित्त आर्णी शहरातील सर्व भाविकांना तथा आर्णी तालुक्यातील सर्व जनतेला या उर्सकरिता आलेल्या सर्व जनतेला या भागाचा आमदार म्हणून कोटी कोटी शुभेच्छा.
क्षेत्र में बरसों से बाबा कंबलपोश बाबा पर श्रद्धा रखने वाले बहुत से यहाँ पर श्रद्धालु आते हैं आणि दरवर्षी या ठिकाणी ही यात्रा भरताना सर्व धर्मातील लोक इथं दर्शनाला येतात आणि खूप चांगला उत्सव असतो यामध्ये. या उत्सवात धार्मिक तर आहेच, पण हिंदू आणि मुस्लिम दोन्ही समाजातील अन्य धर्मातीलही मंडळी येतात आणि सध्याने या ठिकाणी चादर चढून हा उत्सव, उर्स उत्सव साजरा करतात. इथं मी राष्ट्रीय एकात्मताही पाहतो, धार्मिक एकात्मता पण पाहतो. या ठिकाणीच मला सर्वधर्म समभाव दिसून येतो. पण मी पण गेले 10 वर्षापासून न चुकता दरवर्षी या कार्यक्रमात येण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. आमच्या या भागातले आमचे सहकारी आमदार आहेत, ZP member आहेत, आमदार, सगळे सदस्य, पंचायत समिती वगैरे सगळ्यांनी ते येऊन दरवर्षी दर्शन घ्यायची एक पद्धती आहे. सगळे पदाधिकारी घेऊन आम्ही या ठिकाणी येत असतो. मी यानिमित्त या दर्गा उत्सव समितीचे जे काही उत्सव समितीचे लोक आहेत त्यांचा मी आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी फार चांगला व्यवस्था करतात. ही व्यवस्था दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि सरकारने पण यामध्ये कसलाही भेदभाव न ठेवता जे सबका साथ सबका विकास जे धोरण आहे सरकारचं, त्याप्रमाणे इथं पण विकास कामाकरता खूप पैसा दिलेला आहे आणि लोकांनीसुद्धा आपल्या घरून पैसा खर्च करून या यात्रेसाठी या दर्ग्यावर खूप चांगली व्यवस्था करीत असतात. सेवाभाव फार आहे या भागात, गावात आणि श्रद्धा पण आहे. सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी रफिक सरकार, NTV news Marathi, Arni, Yavatmal.